नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आपलं बाळ खूप हुशार, चुणचुणीत, छान बोलणारं आणि भरपूर माहिती असणारं, बुद्धिवान असावं असं प्रत्येक पालकांना वाटत असतं. त्यासाठी लहानपणापासूनच मुलांच्या उत्तम बौद्धिक विकासासाठी प्रयत्न करणं गरजेचं असतं. आज आपण साठी कोणकोणत्या गोष्टी खूप महत्त्वपूर्ण आहेत आणि काय काळजी घ्यायला हवी याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लहान मुलांची स्मरणशक्ती, एकाग्रता, आकलन क्षमता उत्तम वाढण्यासाठी मुलांच्या मेंदूचा योग्य पोषणाची गरज असते. मेंदूच्या उत्तम विकासासाठी पूरक आहार आणि मेंदूला चालना मिळतील असे खेळ खूप उपयुक्त ठरतात. बाळाच्या जन्मानंतर 5 वर्ष पूर्ण होईपर्यंत मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी खूप महत्त्वपूर्ण असतात. लहान मुलांच्या मेंदूचे 2 भाग पडतात आणि त्या दोन्ही भागांचे कार्य वेगवेगळे असते. मेंदूच्या दोन्ही भागातील चालना मिळणं, मेंदूचे दोन्ही भाग विकसित होतील यासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, खेळ मुलांना देणं गरजेचं असतं. लहान मुलांच्या मेंदूच्या उत्तम विकासासाठी आहार आणि ॲक्टिव्हिटीसोबतच मेंदूला पुरेशी विश्रांती मिळणं म्हणजे मुलांना पुरेशी झोप मिळणं गरजेचं असतं. तसेच मुलांवरती कोणत्याही गोष्टींसाठी प्रेशर, ताणतणाव नसावा. लहान मुलांना रात्रीची मोठी झोप आणि दिवसातून 1 किंवा 2 वेळेची विश्रांती मिळणं खूप गरजेचं असतं. मेंदूच्या उत्तम विकासासाठी मेंदूला पुरेसा रक्तपुरवठा होणंही गरजेचं असतं. मेंदूला चालना मिळेल म्हणजेच मेंदूचा व्यायाम होईल यासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, पझल्स, मुलांच्या हात आणि डोळ्याची सुसंगती वाढेल असे खेळ, त्यांच्या विचारांना चालना मिळेल असे खेळ खेळण्यासाठी द्या. लहान मुलांना TV किंवा मोबाईलमध्ये गुंतवून ठेवू नका. TV किंवा मोबाईलमुळे मुलं फक्त एका ठिकाणी बसून बघण्याचं काम करतात. त्यामध्ये त्यांची शारीरिक किंवा बौद्धिक चालना, कोणतीही कल्पनेचा वापर किंवा मुलांची गुंतवणूक होत नाही आणि हे मेंदूच्या विकासासाठी हानिकारक ठरू शकतं. मुलांना TV किंवा मोबाईलमध्ये गुंतवण्यापेक्षा वेगवेगळे खेळ, घरातील छोटी कामं, मुलांशी खेळणं, गप्पा मारणं, गोष्टी, गाणी म्हणणं अशा गोष्टींमध्ये गुंतवा. म्हणजे मुलं स्वतः विचार करतील, शिकतील आणि कल्पना वापरतील. त्यांना स्मरणशक्ती होण्यासाठी कोणकोणते खेळ खेळू शकतो, त्यासोबतच आहार कसा असावा याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. 10 ते 15 फूट जागेमध्ये 8 हा मोठा अंक लिहून मुलांना त्यावरती 5 ते 10 मिनिट चालवा. मुलांच्या मेंदूचे दोन्ही भाग विकसित होण्यासाठी ही खूप चांगली कल्पना आहे. मुलांकडून या गोष्टी करत असताना जरी काही चूक झाली, काही नुकसान झालं तरी मुलांना रागवू नका. त्यासाठी पुढच्या वेळी काय काळजी घ्यावी हे समजून सांगा.
त्याच्या विचारातून काही गोष्टी शिकतात. त्यावेळी त्यांच्याकडून चुका घडतात किंवा काही नुकसान होतं, परंतु त्यातून मुलं भरपूर गोष्टी शिकतात. झालेली चूक का झाली याचं आत्मपरीक्षण करतात आणि ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. मुलांचा स्वतःचा विचार तयार होण्यासाठी, आकलन क्षमता वाढण्यासाठी आणि एकंदरच बौद्धिक विकासासाठी या गोष्टी खूप फायदेशीर आहेत. त्यामुळे मुलांना स्वतः खेळण्यासाठी प्रोत्साहन द्या. लहान मुलांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी मुलांना वेगवेगळे खेळ, गोष्टी, गाणी किंवा घडलेले प्रसंग यावरती चर्चा करा. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, आकलनशक्ती वाढवण्यासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, खेळ मुलांना आपण देऊ शकतो. घरी उपलब्ध असणाऱ्या बऱ्याचशा वस्तूंमधून असे खेळ तुम्ही मुलांशी खेळू शकता. मुलांची डोळ्यांची आणि हातांची सुसंगती वाढवण्यासाठी, मुलांची कल्पना वाढवण्यासाठी, स्वतः विचार करून अडचण दूर करण्यासाठी, पेशन्स वाढवण्यासाठी हे खेळ खूप फायदेशीर ठरतात. अशा खेळांमधून मुलांची एकाग्रता, बसण्याची सवय वाढते. वाचन करणं, गोष्टी सांगणं, घडलेले प्रसंग, पाहिलेल्या गोष्टी आठवणं, चित्र काढणं, चित्र रंगवणं, घरातील छोटी छोटी कामं करणं, आईला मदत करणं, पाण्यासोबत खेळणं, कागदांचे वेगवेगळे आकार बनवणं, बागकाम करणं आणि घरातच असणाऱ्या वस्तूंमधून काही खेळ खेळणं, कल्पकता वाढवणं या गोष्टी मुलांची एकाग्रता आणि आकलन क्षमता वाढवण्यासाठी मदत करतात. लहान मुलांची एकाग्रता, स्मरणशक्ती, आकलनशक्ती वाढवून बौद्धिक विकास चांगला होण्यासाठी योगा आणि ध्यान खूप उपयुक्त ठरतं. लहान मुलांमधील मानसिक तणाव कमी करण्यासाठी, आत्मविश्वास वाढवण्यासाठी योगा खूप फायदेशीर आहे. मुलांच्या उत्तम विकासासाठी आहार जेवढा महत्त्वाचा आहे तेवढंच पाणीही भरपूर प्रमाणात पिणं गरजेचं आहे. बाळाच्या आहारामध्ये साखर आणि मिठाचं प्रमाण कमी असावं. साखरेचं किंवा कॅफीनचं प्रमाण जर अतिरिक्त असेल तर मुलं अतिचंचल, अतिस्थिर होतात. मुलांच्या आहारामध्ये चॉकलेट, साखर, कॅफीन, कोल्ड्रिंक असे पदार्थ कमीत कमी द्या. मुलांच्या मेंदूच्या उत्तम विकासासाठी त्यांचा आत्मविश्वास वाढवणं तेवढंच गरजेचं आहे. मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी मुलांना प्रेम, माया, कोणतीही गोष्ट केली तर त्यासाठीचं कौतुक, प्रोत्साहन, मुलांना प्रेमानं कुशीत घेऊन कुरवाळणं, मुलांना सुरक्षित वाटावं यासाठीचे प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. बाळाचे आई बाबा आणि घरातील इतर व्यक्तींनी मुलांना प्रोत्साहन देणं, नवीन गोष्टी शिकवणं गरजेचं आहे. मुलांमध्ये आत्मविश्वास वाढला तर मुलं कोणतीही गोष्ट खूप मनापासून आणि आनंदाने करतात, नवीन गोष्टी शिकण्यासाठी प्रयत्न करतात. लहान मुलांना प्रेमाने कुशीत घ्या, कुरवाळा, यामुळेही मुलांचा आत्मविश्वास वाढायला मदत होते. लहान मुलांना वेगवेगळ्या गोष्टी पाहण्यासाठी, शिकण्यासाठी, अनुभवण्यासाठी प्रोत्साहन द्या. पालकांनी त्यासाठी मुलांना मदत करा, वेगवेगळे खेळ तयार करून द्या, मुलांना वेगवेगळ्या कल्पना सांगा. या गोष्टींमध्ये पालकांचा सहभाग असेल तर मुलांना त्या गोष्टी करण्यामध्ये अधिकच रस दिसतो. मुलांनी शिकलेल्या, पाहिलेल्या गोष्टी परत त्यांना विचारा, त्यावर चर्चा करा, त्यामध्ये काही सुधारणा असतील तर त्याबद्दल बोला. अशा गोष्टी लहान मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी खूप फायदेशीर ठरतात.
मुलांच्या आहारामध्ये ओमेगा 3, प्रोटीन, आयर्न, फॅट योग्य प्रमाणात असेल याकडे लक्ष द्या. मुलांच्या आहारामध्ये वेगवेगळी फळं, रंगीत भाज्या, धान्य, कडधान्य, दूध, दुधाचे पदार्थ, अंडी, मांसाहारी पदार्थ द्या. लहान मुलांना आहारामध्ये नियमितपणे भिजवलेले ड्रायफ्रूट दिल्यानेही फायदा दिसून येतो. मुलांच्या आहारामध्ये दररोज जवसाचा वापर करा, त्यामुळेही मुलांच्या मेंदूचा विकास चांगला व्हायला आणि मेंदूच्या पोषणासाठी खूप फायदा होतो. लहान मुलांना आईचं दूध मिळणं गरजेचं असतं. बाळाचा बौद्धिक आणि शारीरिक विकास चांगला होण्यासाठी मदत होते. बाळ 1.5 महिना पूर्ण झाल्यानंतर बाळाला आपण बालगुटीही चालू करू शकता. बालगुटी चालू करताना काय काय काळजी घ्यावी याबद्दलही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. बालगुटीमध्ये उगाळले जाणारे ड्रायफ्रूट आणि वनौषधी बाळाच्या उत्तम विकासासाठी खूप फायदेशीर ठरतात. लहान मुलांना नियमितपणे वेखंडाचा उगाळा दिल्याने फायदा दिसून येतो. त्यासोबतच मुलांना नियमितपणे सुवर्णजलही देऊ शकता. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार लहान मुलांना सुवर्ण प्राशन दिल्यानेही फायदा झालेला दिसून येतो. सुवर्णजल कसं तयार करावं याबद्दलही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. मानवी मेंदूचा डावा भाग आणि उजवा भाग असे दोन भाग पडतात. मेंदूचा उजवा भाग हा शरीराचा डावा भाग नियंत्रित करतो आणि मेंदूचा डावा भाग हा शरीराचा उजवा भाग नियंत्रित करतो. बऱ्याच वेळा मुलांच्या मेंदूचा डावा किंवा उजवा यातील एकच भाग जास्त विकसित झालेला असतो आणि हे प्रत्येक मुलांच्या बाबतीत होतं आणि ही नैसर्गिक गोष्ट आहे. जी मुलं वापर करतात त्या मुलांचा मेंदूचा उजवा भाग जास्त विकसित आहे आणि जी मुलं कामासाठी उजवा भाग वापरतात त्या मुलांच्या मेंदूचा डावा भाग विकसित आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. मेंदूचा जो भाग विकसित झालेला नाही तो भाग विकसित करण्यासाठी त्यात तर जास्त फायदा झालेला दिसून येतो. ज्या झालेला आहे ती मुलं प्रॅक्टिकल आणि लॉजिकल असतात. ज्या मुलांच्या मेंदूचा उजवा भाग विकसित झालेला आहे ती मुलं जास्त इमोशनल, क्रिएटिव्ह आणि आर्टिस्टिक असतात. मेंदूचा भाग जास्त प्रमाणात वापरला जातो आणि ही नैसर्गिक गोष्ट आहे. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार मुलांचा मेंदूचा जो भाग विकसित झालेला नाही तो विकसित करण्यासाठी वेगवेगळे खेळ, संगीत, चित्रकला, इतर ॲक्टिव्हिटीज, खेळ काय आहे ते आपण जाणून घेऊ शकतो. मेंदूंचे दोन्ही भाग विकसित असतील, दोन्ही भागांना चालना दिली तर नक्कीच मुलांची एकाग्रता, स्मरणशक्ती, बौद्धिक क्षमता वाढायला आणि मुलं ऑलराऊंडर व्हायला मदत होते. लहान मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी कुठकुठले खेळ खेळू शकतो, मुलांसाठी आहार कसा असावा याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती दिलेल्या आय बटनमध्ये लहान मुलांचा बौद्धिक विकास, Brain development ही एक लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओ सविस्तररित्या पाहू शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी Sujan Sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.